राष्ट्रवादीचे माजी उपसभापती नामदेव खुटवड यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. यावेळी त्यांनी सांगितलंय की फुरसुंगीमध्ये अनेक कामे प्रलंबित आहे, त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरून मी भाजपात प्रवेश करत आहे आणि मला खात्री आहे की सर्व विकास कामे भाजप करेल, त्यामुळे मी हा पक्षप्रवेश केलाय असं देखील त्यांनी म्हटलंय. तर यावेळी माजी आमदार संजय जगताप, भाजप जिल्हाध्यक्ष शेखर वडणे, पुरंदर हवेलीचे अध्यक्ष राहुल हरपळे, उपाध्यक्ष संदीप बापू हरपळे, माजी सरपंच संजय हरपळे, अभिजित हरपळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते याप्रसंगी उपस्थित होते.
माननीय माजी आमदार संजय सर जगताप, जिल्ह्याचे अध्यक्ष वडणे साहेब, त्याचप्रमाणे संदीप बापू हरपळे उपाध्यक्ष, माजी सरपंच संजय शेठ हरपळे आणि फुरसुंगी उरुळीचे राहुल शेठ हरपळे तसेच अभिजित हरपळे यांच्या उपस्थितीमध्ये मी प्रवेश करत असताना आज फुरसुंगीमध्ये अशा समस्या बऱ्याच आहेत की रस्ते नाही, पाण्याची समस्या खूप मोठी आहे आणि ह्या सम समस्येचं निवारण फक्त बी जे पी हे करू शकतं आणि ह्या विकासाच्या मुद्द्यावर मी बी जे पीमध्ये प्रवेश करत करत आहे आणि मला खात्री आहे की सगळी विकासाची कामं बी जे पी करण, त्यामुळं मी हा प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये नव्याने निर्मित झालेल्या फुरसुंगी उरळी नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज हवेली तालुक्यातील माजी उपसभापती आदरणीय नामदेवदादा खुटवड यांनी भारतीय जनता पक्ष दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष परिवारामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशाला आणि स्वागतासाठी या ठिकाणी हवेलीचे उपाध्यक्ष आदरणीय संदीप बाप्पू हरपळे, त्याचप्रमाणे आदरणीय संजयरावजी हरपळे, आमचे मंडलचे अध्यक्ष राहुल काका, आम्ही सर्वच मंडळी एकत्रितपणे त्यांच्या स्वागतासाठी आहोत. आणि खरं म्हणजे आज बघितलं तर पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाचा पॅनल आज फुरसुंगी उरळीकरांच्या सामोरे त्या ठिकाणी गेलेला आहे. गेली दहा वर्ष जवळपास त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधी हा फुरसुंगी गावामध्ये त्या ठिकाणी नाही आहे आणि त्यामुळे खूप साऱ्या विकासाच्या गोष्टींपासून फुरसुंगी गाव वंचित राहिलेला आहे. आम्हाला खात्री आहे येणाऱ्या काळामध्ये आदरणीय devendra fadnavis साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष परिवाराने लो सर्वसामान्य लोकांच्या समोर सर्वसामान्य उमेदवार पॅनल रूपाने त्या ठिकाणी फुरसुंगी उरळी नगरपालिकेसाठी दिलेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये अनेक चांगल्या व्यक्तिमत्वांनी आणि परिवारांनी प्रवेश केला आहे. त्याच्यामध्ये आज हवेलीचे माजी उपसभापती नामदेवदादा खुटवड यांनी प्रवेश केला. त्यांचं मनापासून भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये स्वागत करतो आणि मोठ्या ताकदीने आणि विश्वासाने फुरसुंगीकर आणि उरळीकर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नेतृत्वाखाली ही धुरा नगरपालिकेची त्या ठिकाणी देतील, जेणेकरून सर्व सर्वसामान्यांचे प्रश्न भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते.
Bhupali Mohite, star Maharashtra news.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.